नमो बुद्धाय, जय भीम. माझे नाव सुबोध सिताराम कांबळे आणि आज मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक व्यक्ती की विचार या विषयावर माझे विचार या ठिकाणी मांडणार आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक व्यक्ती म्हणून आपण जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशमधील महू या ठिकाणी झाला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लहानपणापासूनच त्यांनी विषमतेचा, अपमानाचा, अन्यायाचा सामना केला. पाणी प्यायचं म्हटलं तरी भांडं वेगळं, शाळेत बसायचं म्हटलं तरी शाळेच्या बाहेर किंवा पाठीमागे त्या ठिकाणी जागा मिळायची बसायला, सार्वजनिक ठिकाणी जातानाही अपमानास्पद वागणूक, या सगळ्यांच्या त्यांच्या मनावर खोल परिणाम झाला. पण तरीही त्यांनी हार मानली नाही. त्यांनी ठरवलं की शिक्षणाच्या बळावरच समाजाला नवी दिशा द्यायची. म्हणून त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमधून पदवी घेतली, कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून PhD केली आणि लंडनमधून कायद्याचं शिक्षण घेतलं. हा प्रवास केवळ एका माणसाचा नव्हता, तो संपूर्ण देशातल्या वंचित वर्गाच्या आशेचा किरण होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक विचार म्हणून त्यांनी जे कार्य केलं त्यामध्ये त्यांचे विचार आजही तितकेच प्रभावी, ताजे आणि आवश्यक असे वाटतात. बाबासाहेबांनी नेहमी सांगितले की समाजातली खरी प्रगती तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक व्यक्तीला समान अधिकार, समान संधी, त्या ठिकाणी समान सन्मान मिळेल. त्यांनी अस्पृश्यता, जातीभेद, वर्णव्यवस्थेला विरोध केला. ते म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण शिक्षण हा फक्त नोकरीचा मार्ग नाही, तर व्यक्तीच्या आत्मसन्मानाचा आणि स्वाभिमानाचा देखील मार्ग आहे. त्यांनी भारतीय राज्यघटनेतील लोकशाही मूल्यांचा समावेश केला. समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. त्यांना लोकशाही ही केवळ निवडणूक प्रक्रिया वाटली नाही, तर ती एक सामाजिक मूल्य प्रणाली वाटली.
बाबासाहेब स्त्री पुरुष समानतेचे प्रखर पुरस्कर्ते होते. त्यांनी हिंदू कोड बिल यासारख्या कायद्यांच्या माध्यमातून महिलांना वारसा हक्क, विवाह, घटस्फोट यासंबंधीचे अधिकार मिळवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्म स्वीकारताना धर्माचं खरं स्वरूप समाजासमोर मांडलं. मी असा धर्म स्वीकारेन जो माणसाला माणूस म्हणून वागवेल, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यांनी केवळ धर्मांतर केले नाही, तर सामाजिक क्रांती त्या ठिकाणी बाबासाहेबांनी केलेली आहे. बाबासाहेब हे केवळ एक नेते नव्हते, ते अर्थशास्त्रज्ञ, कायदेतज्ञ, इतिहासकार, समाजशास्त्रज्ञ आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते एक संवेदनशील माणूस होते. त्यांनी अस्पृश्यतांकरिता बहिष्कृत हितकारिणी सभा, मूकनायक, जनता अशा अनेक माध्यमातून आवाज दिला. त्यांनी सत्याग्रह, आंदोलन, कायदे, लेखन अशा विविध मार्गांनी सामाजिक परिवर्तन घडवून आणले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आजही जेव्हा आपण समाजात विषमता, जातीभेद, महिला अत्याचार, शिक्षणातील असमानता पाहतो, तेव्हा लक्षात येतं की बाबासाहेबांचे विचार अजूनही पूर्णपणे प्रत्यक्षात आलेले नाही. म्हणूनच आज त्यांची आठवण केवळ स्मारकांपुरती, फोटो लावण्यापुरती किंवा घोषणापुरती न राहता त्यांचे विचार कृतीत आणणं, त्यांचे तत्त्वज्ञान आचरणात आणणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून मी म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक व्यक्तिमत्व नसून ते एक विचार होते, आहेत आणि राहतील. ते एक झरा होते जिथून प्रेरणा, चैतन्य आणि क्रांती सतत वाहत राहते. त्यांचे विचार अमर आहेत, कारण ते माणसाच्या मुक्तीसाठी होते आणि माणूस जोपर्यंत स्वाभिमानाने जगेल तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे अमर राहतील. जय भीम, नमो बुद्धाय. धन्यवाद.